आपल्या लाडक्या भक्ताला आषाढी वारीनिमित्त 24 तास दर्शन देण्यासाठी कटेवरती हात ठेवून उभ्या असलेल्या विठुरायाला आज विठ्ठल मंदिरे समितीच्या वतीने पक्षाळ पूजेचे आयोजन करून रुद्राभिषेक घालण्यात आला. विठ्ठलाला दही, दूध, गरम पाण्याने अभ्यंगस्नान घालून विठ्ठलाचा थकवा घालवण्यासाठी 36 प्रकारच्या वनस्पतींचा आयुर्वेदिक काढाही दाखवण्यात आला. आजपासून विठ्ठलाची नित्यपूजा आणि राजसोपचार चालू केले जातात. आज विठ्ठल आपल्या शयनकक्षात विश्रांतीला जातात अशी आख्यायिका असून शेकडो वर्षाची पक्षाळ पूजेची परंपरा असल्याचे मंदिर समितीचे सहअध्यक्ष ह.ब.प. गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी सांगितले.
युगे 28 विटेवरी उभा, वामांगी रखमाई दिसे दिव्य शोभा. खरं हे दिव्य स्वरूप विठ्ठलाचं आज आपण बघत आहोत. आज विठ्ठलाच्या आषाढी एकादशीनंतर पक्षापूजा होत आहे. म्हणजे खरं तर आषाढी एकादशीसाठी विठ्ठल हा 24 तास भक्तांना दर्शन देण्यासाठी उभा होता.
प्रथमतः पांडुरंगाची नवरात्र असते. त्यानंतर आपण 27 तारखेला श्री विठ्ठलाचा आपण पलंग काढतो. पलंग काढल्यानंतर 24 तास दर्शन चालू होते. आलेल्या प्रत्येक भाविकाला 24 तास मंदिर उघडं असतं व त्यानिमित्ताने देवाचे सर्व राजोपचार बंद असतात. फक्त सकाळची नित्यपूजा, नैवेद्य व गंधाक्षत इतकेच कार्यक्रम आपण चालू ठेवतो. पण आजपासून देवाला आज तैलाचा अभिषेक होऊन आज तैल देवाला अंगाला लावून अभ्यंग स्नान करून आज देवाला रुद्राभिषेक केला जातो. आईसाहेबांना पंचसूक्त पवमान केलं जातं व त्यानंतर आज संध्याकाळी 32 वनस्पतीचा एक काढा संध्याकाळी देवाला दाखवला जातो आणि सर्व उपचार उद्यापासून सगळे देवाचे राजोपचार चालू होते.
विठ्ठल मंदिराच्या गाभाऱ्यातून जगदीश डांगे, NEWS 9 MARATHI.